तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आताच भांडे वगैरे घासले, वल्ले हातात अजून भांडे घासले, बसले. प्रिशा मॅडम बघताय टी व्ही. आणि बरेच जण मला त्या आत्ता ह्या व्हिडिओला शॉर्ट व्हिडिओ मी पोस्ट केलता, त्याच्यामध्ये मला भरपूर जणांनी विचारले, ताई तू केसांना काय लावते? खरं सांगू का, मी केसांना काहीच नाही लावत. मी फक्त खोबरेल तेल, पॅराशूट जे आहे ना ते लावते, बाकी मी कोणतंच लावत नाही. आणि ते पण संध्याकाळचं लावते, दोन दिवस ठेवते फक्त केसांना आणि मग दुसऱ्या दिवशी धुते ट्रेसमी शॅम्पूने, बाकी काही लावत नाही. कधीतरी प्रयोग करत असते, मेथीदाणे तेलामध्ये मी उकळते वगैरे, काहीतरी प्रयत्न चालूच असते, कारण की कोंडा भरपूर होतो ना त्या कारणाने. तर चला, बेड वगैरे सर्व चाललंय आता साफसफाई. सगळेजण विचारत आहेत, ताई नवीन घरी राहायला जाणार आहे का, आता रूमचं चाललंय तुमचं. तर काय झालं म्हणजे रूमचं तो पसारा तर चाललंय आता आवरायचा, पण कुठं राहायला जाणार आहे हे तुम्हाला अजून तर सांगू शकत नाही. अजून आता आमचंच फिक्स नाही. आता चाललंय बातचीत, जे ओनर आहे आमच्या घरमालक त्याच्याशी सो बोलणं चाललंय. तर त्याच्यामुळे आता कुठं जाणार आहे हे पण नाही माहिती, जाणार आहे का नाही हे पण नाही माहिती, पण चाललंय आता. ते बेड तर विकून टाकले, कारण आई बोलल्या पसारा तुम्हाला तेवढंच व्हायला कमी वाटण वगैरे, तर त्याच्यामुळे ते विकलं. भरपूर तुटलं होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघितलं. तर काय करणार नाही एवढं याचं, एकदम तुटलं होतं. तर आता बघूया काय होते, देवाच्या कृपेने जे आहे ते होऊ द्या. आता मी सगळं स्वामींवरच सोडले, स्वामीच बघतील काय होईन ते, आता रूमचं कसं होईन काय नाही, कारण एवढं प्रॉब्लेम क्रिएट होत आहे सध्या. तर इकडं आड इकडं विहीर झाले, इकडं जर आम्हाला ओसी आहे ना, इकडं हा आमच्या घरमालक आहे ते पण बोलला तुम्हाला फक्त जानेवारीपर्यंतच, म्हणजे एवढा आठ दिवसच तुम्हाला आठच दिवस टायमिंग आहे. तर त्यांनी पण म्हणजे ज्याला जिथं हे म्हणजे भाडोत्री बघणं, जे एजंट आहे ज्यांनी भाडोत्री वगैरे बघितलेलं आहे, तर बघूया आता काय होते. तर हे गेलेत बोलायला त्यांच्यासोबत. तर आता स्वयंपाक करायचा आहे, भांडे वगैरे घासले, स्वयंपाक करायचा आहे, कारण भांडे होते थोडेसेच होते भांडे, मग मी घासून घेतले, चहाचे वगैरे घासून घेतले लगेच, लय पडतेत लगेच सगळेच. तर आता बघूया, तुम्हाला कळणच रूमचं कसं होईल. तर सध्या तरी नवीन रूममध्ये आपण आता जाऊ शकत नाही आहे, कारण त्याचा ओ सी अजून आलेला नाही आहे. आणि ओ सी कधी येईल सांगितले आता, आम्ही त्या दिवशी गेलतो पंधरा दिवसांनी बोलले आता, म्हणजे तो बिल्डर म्हणतोय पंधरा दिवसांनी येईन, कधी म्हणतो आठ दिवसांनी येईन, कधी म्हणजे त्याचे असेच वायदे चाललेले आहेत. तर त्या दिवशी गेलो तो आता बोलला पंधरा दिवसांनी येईन. मग असं झालं आम्हाला ही पण रूम सोडायची आणि तिकडून आम्हाला ताबा पण भेटायला नाही, असं काहीतरी झालंय, म्हणजे मध्येच अडकली. कधी कधी अशी म्हणजे आपल्याला पुढं असं म्हणजे हे होते ना, काय बोलतात, संकट समोर येतं ना, काहीच करता येत नाही. इकडं पण जाता येणार आणि तिकडं पण जाता येणार. आता बघूया काय होते. हे तर गेलेत आता बोलायला, जे आहे व मध्यस्थी एजंट त्यांना बोलायला गेले. आता काय माहीत नाही काय बोलतील काय नाही, आता कळणच, आता आल्यावरती कळण काय बोलले ते. तर भाजीला आणा म्हटले, येताना भाजी घेऊन येतील. तर चला आता बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणच काय झालं, रूमचं काय करायचे, बदलायची का नाही. रूम बदलणं खरंच खूप अवघड आहे, कारण पसारा वगैरे आता सतत पसारा काहीच नाही आमच्या घरामध्ये, तुम्हाला माहिती, फक्त तेवढं टी व्ही आणि कपाटी, एवढं मोठं काहीच नाही. ड्रम, ड्रमामध्ये सगळे भांडे वगैरे टाकले, ड्रम आणि टी व्ही, बाकी सगळं रिकामं आहे. ड्रमात पण आमच्या आराम के साथ सगळे भांडे बसतील, काहीच राडा नाही. आता सगळं आता ठेवून आलोय आम्ही, लय पसाराच नाही ठेवला. आईनं त्या दिवशी बोलले पसारा नकोच आता, तर त्याच्यामुळे ते बेडचं पण एक काम भारी झाले, सर्व सामान निघलं, म्हणून एवढं काही राडा नाहीच आहे. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला रूमचं सांगेन आता काय होईल काय नाही. तर चला बाय बाय, व्हिडिओ रोजच्या रोज बघत राहावं, मग तुम्हाला माझं अपडेट समजतील. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.